नाशिक शहरात खुनाच्या घटना सुरूच असून शहरात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर आला. दिनांक चार जुलै रोजी मध्यरात्री अडीच वाजेच्या सुमारास घरात घुसून एका युवकाची निर्घृण हत्या केल्याची धक्कादायक घटना घडली. याबाबत सविस्तर वृत्त असं की गंजमाळ परिसरातील पंचशील नगर इथं मध्यरात्रीच्या सुमारास पांडुरंग हनुमंत शिंगाडे वय एकोणावीस वर्ष या युवकाची धारदार शस्त्रानं हत्या केल्याची घटना घडली. या घटनेनं परिसरात खळबळ उडाली. पांडुरंग शिंगाडे हा काल रात्री आपल्या घरात झोपला असता रात्री अडीच वाजेच्या सुमारास हल्लेखोरांनी त्याच्या घरात शिरून त्याच्यावर धारदार शस्त्रानं हल्ला केला. या हल्ल्यात संबंधित तरुण गंभीर जखमी झाल्यानं त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. उपचारादरम्यानच त्याचा मृत्यू झाला. हल्लेखोरांची नावं निष्पन्न झाली असून लवकरच त्यांना अटक करण्यात येईल असं पोलीस सूत्रांनी सांगितलं. पांडुरंग शिंगाडे हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वीही गुन्हे दाखल आहेत. तो दोन वेळा तडीपारही झाला होता. हल्लेखोर हे त्याच्या परिचित असून ही हत्या जुन्या वादातूनच झाल्याचं प्रथमदर्शनी समोर आलंय, अशी माहितीही पोलीस सूत्रांनी दिली. या हत्येचा पुढील तपास भद्रकाली पोलीस करीत आहे. संजय हिरे, Arvachin Maharashtra, नाशिक.